Hi friends, welcome to Diya and Mama channel. तर आता मी सकाळ सकाळी रेडी झाले आहे आणि आता चालले आहे मंदिरात, कारण आज आहे ganeshjayanti, त्यासाठी. तर मंदिरात जाते गणपतीच्या, मग तिथे तुम्हाला भेटते. चला, तर हे आहे मंदिर गणपतीचं, छानपैकी डेकोरेशन केलं आहे. राव हांगात रावता बघा. हांगात राव, हांगात राव, उते राव, उते राव. तिथे महाप्रसाद होणार. आता इथे गणपती बाप्पांचं पाळणं जन्म पण झाला होता, जन्म पाळण्यात पण घातलं होतं. आणि तिथे साईडला ना पाळण्या चालू होत्या, ज्या गणपती देवांसाठी वस्त्र येतात, मग काही नारळ वगैरे येतात ना, त्या त्यांचं सगळ्यांचं पावण्या चालू होत्या. तर ते बघा तुम्ही पावण्या, आमच्या इकडे पावण्या कशा करतात ते, म्हणजे बोणी लावतात. तर त्यांना बघा कसं प्राईस त्याची वाढून सांगतात ते.
1000 रुपया पावता, 1100, एक सवळे आणि उपरणे 1001, 1100, 1100 रुपया पावता. पण खूप जाणांच्या बसपाक गेला. एक सवळे आणि उपरणे 1100 रुपया पावता पहिली फावट. एक सवळे आणि उपरणे 1100 रुपया पावता दुसरी फावट. हात वयर लांब घाला. एक सवळे आणि उपरणे 1100 रुपया पावता तिसरी फावट. सावो वसा. 100 रुपया पावता. एक काळी 100 रुपया पावता. 125 रुपया एक काळी गावठी 125 रुपया पावता. एक काळी 125 रुपया पावता पहिली फावट.
एक काळी 125 रुपया पावता दुसरी पाव. एक काळी 125 रुपया पावता दुसरी पाव. एक काळी 125 रुपया पावता तिसरी पाव. सावो आसा. एक सोवळे आणि एक उबळणे 150 रुपया पावता. एक सोवळे आणि उबळणे 150 रुपया पावता. रुपया 350 रुपया, 400 रुपया, 500 रुपया. एक नाल्लाची पेंट देवाच्या पाटातली 24 नाल्ल आसा, 500 रुपया पावता पयली फावट. एक नाल्लाची पेंट 500 रुपया पावता दुसरी फावट. एक नाल्लाची पेंट 500 रुपया पावता तिसरी फावट. सावो आसा. एक काळी 200 रुपया पावता पयली फावट. एक काळी 200 रुपया पावता पयली फावट. 220 रुपया पावता पयली फावट. एक काळी 220 रुपया पावता. एक काळी 400 रुपया पावता पयली फावट. 400 रुपया पावता दुसरी फावट. एक काळी 400 रुपया पावता तिसरी फावट. सावो आसा. 150 रुपया. एक नाल्लाची पेंट देवाच्या पाटातली 7 नाल्ल आसा, 150 रुपया. एक नाल्लाची पेंट 150 रुपया. एक नाल्लाची पेंट 180 रुपया, 200 रुपया. एक नाल्लाची पेंट 200 रुपया. एक नाल्लाची पेंट 200 रुपया. एक नाल्लाची पेंट 200 रुपया पहिली फावट. एक नाल्लाची पेंट 200 रुपया दुसरी फावट.
Hi friends, welcome back to Diya and Mama channel. तर आज आहे माझा हळदी कुंकू, त्यासाठी मी रेडी झाले आहे, नऊवारी घातली आहे. संपूर्ण लुक तुम्हाला नंतर दाखवणार. तर इथे माझी देवांची तयारी वगैरे, हळदी कुंकवाची तयारी झाली आहे. तर आता खालती जाणार आहे मी. तर तिकडे खालती मोठ्या घराकडे तिकडे करणार आहे.
मेरे सामने आया तो मुझे मेरा दहेज वापस चाहिए. एक बहू की ललकार, दहेज वापसी की पहली पुकार. जल्द सुनिए.
सिंपलची रांगोळी काढली आहे इथे, अशी जमेल तशी काढली आहे रांगोळी मी. आज काही शूट करायला भेटलं नाही, तर थोडं केलं आहे ते दाखवते. तर बघा, हळदी कुंकाची तयारी झाली होती. तर हा माझा लुक होता, नऊवारी घातली होती. ते बघा, हे असले ग्लास आणले होते स्टीलचे मी हळदी कुंकासाठी. ते बघा,
त्यांना आवडतो धोनी काय आहे?
आणि इथे चणे बॉईल केले.
पाणी त्यांना आवडतो क्रिकेटर विराट.
दिया हाय मग हा ना, तिने पण नऊवारी घातली, आता सोडली आहे आणि आता टी शर्ट आणि पॅन्ट घातली आहे.